सध्या राज्यातील हवामान हे वेगवेगळ्या पद्धतीनं बदलताना आपल्याला बघायला मिळत आहे. राज्यातील काही ठिकाणी कडक ऊन जाणवत आहे, उष्णतेची लाट जाणवत आहे जाणवते तर काही ठिकाणी मात्र हवामान खात्यानं इशारा दिल्याप्रमाणे गारपीट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. जसं की विदर्भ आणि मराठवाड्याला आता हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढील चोवीस तास हे या विदर्भ आणि मराठवाड्यासाठी फार महत्त्वाचे सांगितले जात आहे. जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. त्याचप्रमाणे पुढे सुद्धा हे वातावरण काही दिवस असंच राहणार असल्याचं सुद्धा हवामान खात्यानं वर्तवलेलं आहे. विदर्भ आणि मराठवाडा व्यतिरिक्त मुंबई, पालघर, ठाणे, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी मात्र कडक ऊन राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मुंबईत बघायला गेलं तर उन्हाच्या झळा या जास्त जाणवू लागल्यात. मुंबईकर उकाड्यानं हैराण झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. अठरा मार्च म्हणजेच आज जर का मुंबईचं कमाल तापमान बघायला गेलं तर ते चौतीस अंश सेल्सिअस पर्यंत आहे. तर उद्या म्हणजेच एकोणीस मार्च रोजी हे तापमान आणखीन वाढण्याची शक्यता आहे. मुंबईतील कमाल तापमानात आणखीन वाढ होऊन ते पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. तसंच पुढील काही दिवस मुंबईतील तापमान हे असंच उष्ण आणि दमट राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. पुण्यात सुद्धा मुंबईप्रमाणे तापमानाचा पारा हा चढतानाच दिसतोय. पुण्यातील किमान तापमानाची नोंद घेतली तर ते तेवीस ते चोवीस अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअस असणार आहे. पुण्यानंतर नाशिकमध्ये तापमान बघायला गेलं तर किमान तापमान हे अठरा अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअस असणार आहे. म्हणजेच गेल्या दोन दिवसांपासून नाशिकमधील कमाल तापमानामध्ये सुद्धा वाढ झाल्याचं दिसून येत आहे. कोल्हापूरमध्ये बघायला गेलं तर किमान तापमानाची नोंद ही बावीस अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे छत्तीस ते सदतीस अंश सेल्सिअस पर्यंत असणार आहे. मात्र पुढील काही दिवस ढगाळ वातावरण असण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्यानं वर्तवली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये किमान तापमान हे बावीस अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअस असणार आहे. आणि कोल्हापूर प्रमाणेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पुढील काही दिवस हवामान हे ढगाळ राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि विदर्भात जर का बघायला गेलं तर विदर्भात हवामान खात्यानं चक्क ऑरेंज अलर्ट आता जारी केलेला आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया अशा काही प्रमुख शहरांमध्ये तसंच वर्धा या अशा काही प्रमुख शहरांमध्ये आता वादळी वाऱ्यासह गारपीट पडण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. त्यामुळे या शहरांना ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. तसंच पुढील चोवीस तास महत्त्वाचे सांगितलेले आहेत. आणि सध्या जर का नागपूरमधलं वातावरण बघायला गेलं तर किमान तापमान हे एकवीस अंश सेल्सिअस आहे, तर कमाल तापमान हे चौतीस ते पस्तीस अंश सेल्सिअस असणार आहे. पण पुढील काही दिवस तरी विदर्भ आणि मराठवाडा या दोन्हीही ठिकाणी हवामान खात्यानं सांगितल्याप्रमाणे वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दोन्हीही ठिकाणी नागरिकांना आणि शेतकऱ्यांना काळजी घेण्याची गरज आहे. नागरिकांना नक्कीच आपल्या आरोग्याची आणि शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांची काळजी घेणं गरजेचं असल्याचं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. तर एकंदरीतच राज्यातील हवामान परिस्थिती काय असणार आहे, बदलतं हवामान तसंच मराठवाडा आणि विदर्भाची स्थिती काय असणार आहे आहे याबद्दलचा अपडेट आज आपण जाणून घेतलं. अशाच हवामानाबद्दलच्या अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा local eighteen Marathi.